स्वातंत्र्यदिन. लेखक विजयकुमार देशपांडे. स्वयंपाकघरातून खणखणीत आवाजात बायकोचा प्रश्न कानावर आदळला.
अहो ऐकलत का?
मीही हॉलमधून ओरडूनच दणदणीत आवाजात प्रत्युत्तर देण्यासाठी तोंड उघडणार होतो, पण काही कारणाने तसे करणे अशक्यच होते. ते कारण सुज्ञ अनुभवी नवरे मंडळी सहजपणे ओळखू शकते. स्वयंपाकघराच्या दारापर्यंत गेलो. तिचे लाटण्याने कणिक टिवणे चालू होते. काय ग, मला काही म्हणालीस? पुरेशा अंतरावर उभ्या उभ्याच मी विचारलं. बायको दाणकन लाटणे कणकीच्या गोळ्यावर आपटत उतरली.
दुसरे कोणी आहे का आता घरात? अहो आज आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन आहे ना?
मी मनात म्हटलं, माझा कधी आहे कुणास ठाऊक तुझ्या तावडीतून सुटण्याचा स्वातंत्र्य दिन. तिला उत्तरादाखल नंदीबैलासारखी नुसतीच मान हलवली मी. ती पुढे म्हणाली,
आज काहीतरी गोड पक्वान्न नको का करायला मग?
मी मनात म्हटलं, तू नुसते गोड बोललीस तरी मला एखादे पक्वान्न गिळण्याचा आनंद होतो ग माझे आई.
मग श्रीखंड, जामून, जिलेबी, लाडू काय घेऊन येता?
तिने मला विचारले. लग्नाच्या बेडीमुळे गेली 43 वर्षे पारतंत्र्यात अडकून वावरणारा मी काय उत्तर देणार होतो बापुडा? मी विचारलं, श्रीखंड, जामून, जिलेबी, लाडू काहीही आवडतं मला, यातले तुला काय आवडते ते आणतो. त्यावर ती उत्तरली,
आज एवढा स्वातंत्र्य दिनाचा महत्वाचा दिवस, बासुंदीच आणावे म्हणते मी.
देशात सर्वत्र साजरा होणाऱ्या या महत्वाच्या दिनी माझ्यातला बिच्चारा नवरा काय उलट बोलणार यावर? मुकाट्याने बाहेर पडलो माझा सर्वात जास्त नावडता पदार्थ आणायला. धन्यवाद.